हाय एव्हरीवन, तर मी कोमल ढोले तुमचं सर्वप्रथम आपले मनपूर्वक स्वागत करते. आणि इंग्रजी महिन्याची सुरुवात झाली की सर्वप्रथम येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. आणि हा सण मराठी महिन्यात पौष महिन्यामध्ये येतो. हा सण भारतातील प्रमुख महत्त्वाचा सण मानला जातो. हा सण महाराष्ट्रातच नाही तर केरळमध्ये पण साजरा करतात. आणि याच सणाची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. म्हणजे मकर संक्रांत कोणत्या रंगावरून आलेली आहे किंवा कशावरून आलेली आहे, तिचा पुण्यकाल काय आहे, पूजा केव्हा करावी किंवा मग कोणकोणते दान दिल्याने आपल्याला फल प्राप्त होईल किंवा मग या दिवशी वर्ज्यकामे कोणची आहे जी करायला पाहिजेत किंवा करायला नको आहेत, अशी सविस्तर माहिती जी आहे ती मी तुम्हाला देणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर संक्रांत या सणाचे वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायमच चौदा जानेवारीलाच येतो. तेरा जानेवारीला आलेला असेल असं क्वचितच झालेलं असेल, पण कायमच हा सण जो आहे तो चौदा जानेवारीलाच येत असतो. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये जेव्हा येतो तेव्हा हा सण साजरा केला जातो आणि सूर्य मकर राशीमध्ये चौदा जानेवारीलाच येतो. दिवसा दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो तर रात्र ही लहान होत जाते. तर यावर्षी संक्रांत जी आहे ना ती आलेली आहे चौदा जानेवारीला, वार मंगळवार या रोजी आलेली आहे. आणि मकर संक्रांतीचं फल जे आहे ते आहे मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणावीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न वाजता सूर्य जो आहे ना तो मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. आणि संक्रांतीचा जो पुण्यकाल आहे म्हणजे आपण पूजा केव्हा झाली करायला हवी तो काल जो आहे तो आहे सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटापासून ते संध्याकाळी चार वा चार वाजून चोपन्न मिनिटापर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण जे आहे ते आहे वाघ आणि उपवाहन जे आहे ते आहे घोडा. आणि संक्रांतीने घातलेले वस्त्र जे आहे ते आहे पिवळे, शस्त्र आहे गदा आणि टिळा जो लावलेला आहे तो आहे केसरचा. आणि वयाने ती आहे कुमारी बसलेली आहे आणि वासाकरिता तिच्याकडे जाईचं फूल आहे, जातीने सर्प आहे, धारण केलेले मोती आहे आणि तिचं जे नाव आहे नक्षत्र नाव ते आहे मोहदरी. सामुदाय मुहूर्त पंचेचाळीसला ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे तर वायव्य दिशेस ती पाहत आहे. तर संक्रांतीने जे घातलेल्या वस्तू आहेत म्हणजे जे काही परिधान केलेलं आहे, पिवळे वस्त्र, मोत्याची हार किंवा टिळा असेल, ह्या ज्या वस्तू आहेत त्या महाग होत जातील. आणि संक्रांती जिथून आलेली आहे तिथे ना जन तिथल्या जनतेला सुख प्राप्त होईल. आणि संक्रांतीचा जो पर्वकाल म्हणजे जो आहे त्यामध्ये आपण जे दान करायला हवे ते म्हणजे नवीन भांडे, गाईला चारा किंवा अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने किंवा मग गाय, वस्त्र, घोडा इत्यादी जे आहे ते दान केलेले आहे ते चांगलं मानलं जातं. आणि संक्रांतीच्या दिवशी आहे ना कोणती कामे करू नये ते पाहूयात. दात घासणे किंवा मग कठोर बोलणे, झाड तोडणे, गवत तोडणे किंवा गाई म्हशींची धार काढणे ही जी कामे आहेत ना ती संक्रांतीच्या दिवशी करू नये अशी धारणा आहे. तर मकर संक्रांत ही तीन दिवसाची असते. त्यामध्ये पहिला दिवस म्हणजे भोगीचा मानला जातो, जो की सोमवार दिनांक तेरा जानेवारी रोजी आहे. दुसरा दिवस म्हणजे मकर संक्रांत चौदा जानेवारी मंगळवार आणि तिसरा दिवस म्हणजे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस बुधवार, याला किंक्रांत असे म्हणतात. तर किंक्रांत म्हणजे काय, म्हणजेच करीचा दिवस असतो. ज्या दिवशी आपण कर उलटतो तो दिवस म्हणजेच किंक्रांत, जो की पंधरा जानेवारीला आलेला आहे. आणि अशा प्रकारे तीन दिवसाचं महत्त्व आहे आणि तीन दिवसाची जी असते ती असते संक्रांत अशा पद्धतीने असते. तर तिळगुळ आणि हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम असतो तो रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे जी माहिती होती ती मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तर मकर संक्रांत हा ना तर महाराष्ट्रातच नाही तर भारतात पण सगळीकडे सेलिब्रेट केले कर केला जातो असा हा सण आहे मकर संक्रांत. आणि केरळमध्ये हा सण ओणम या नावाने ओळखला जातो. तर केरळमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सणाचं सेलिब्रेशन जे आहे ते होत असतं. आणि I hope तुम्हाला ही संपूर्ण माहिती एकदम साध्या सिंपल तोडक्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला होता आणि ही माहिती कदाचित तुम्हाला समजली पण असेल अशी आशा करते. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण मी इथे तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज असतील किंवा मग आयडिया असतील, काही टिप्स असतील ते शेअर करत असते. त्याचबरोबर मी माझा डेली व्लॉग पण शेअर करत असते आणि त्यामुळे तुम्ही मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye.